कोण मालक आहे? बोलवा इथं.
साहेबाला बोलवा.
साहेबाला बोलवा इथं.
दिंद्रुड-खंडोबा देवस्थान रस्त्याच्या निकृष्ट कामावर ग्रामस्थांचा संताप, शिवाजीराव बडे यांनी काम बंद करण्याची मागणी. दिंद्रुड ते खंडोबा देवस्थान या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या कामात डांबर न टाकता फक्त माती आणि खडे टाकून काम सुरू ठेवण्यात येत असल्याचे ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकाराबाबत सुंदरराव सोळंके कारखान्याचे संचालक शिवाजीराव बडे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन कामाची पाहणी केली आणि तात्काळ काम थांबवून दर्जेदार काम करण्याची मागणी केली आहे. शिवाजीराव बडे म्हणाले, आमच्या गावातील श्री खंडोबा देवस्थान महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. आमदार प्रकाश सोळंके यांनी ग्रामस्थांच्या मागणीनुसार रस्ता मंजूर करून दिला, मात्र संबंधित गुत्तेदार शासनाच्या निधीवर डल्ला मारत निकृष्ट काम करीत आहे. हे काम तात्काळ बंद करून योग्य दर्जाचे काम करण्यात यावे. ग्रामस्थांनी या मागणीस पाठिंबा दर्शवला असून प्रशासनाने या रस्त्याची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे.
दिंद्रुड ते देवदहीफळ हे रोडचं काम चालू केलं आहे, परंतु हे सगळं बोगस काम चालू झालेलं आहे. बिगर डांबर टाकता खडी आतरली आणि वरून शिनी लोलर फिरून कोरडा रोड डांबर म्हणून दाखवायला लागलीत आणि बिलं उचलणार आहे ती. त्याच्यामुळं ह्याची चौकशी पूर्ण हे रोडची पाहून हे रोड थांबवून परत हे रोडचं काम डबल चांगल्या व्यवस्थित काम करण्यात यावं म्हणून शिनी ही पत्रकारांना ही बातमी देण्यात यावा. आमदार प्रकाशदादा सोळंके साहेबांनी हे काम गाव देवदहीफळ देवस्थानचं गाव आहे म्हणून शिनी जास्तीत जास्त निधी देऊन 82मध्ये रोड टाकलेला आहे. तरी आमदार साहेबाचं अभिनंदन गावाने केलं आहे, परंतु गुत्तेदाराच्या बोगस कामामुळं, हलगर्जीपणामुळं हे रोडचं बोगस बिल उचलून हे लंपट होणार आहे.
कोण चुकीचं आहे? असलंय का? कोण मालक आहे? बोलवा इथं.
साहेब.
साहेब कोणचे?
साहेबाला बोलवा.
साहेबाला बोलवा इथं.
ठेकेदार, शेतकरी.
हा, एक महिन्यामध्ये याचे खड्डे.
सूर्यकांत आले इकडं.
99 23.